नीट परीक्षेसंदर्भातल्या अध्यादेशावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज केली स्वाक्षरी. राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या मद्यनिर्मिती कारखान्यांना पूर्णतः पाणीपुरवठा बंद करण्याचे निर्देश राज्य सरकारला देण्यास आज सर्वोच्च न्यायालयाचा नकार. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आजपासून चार दिवसांच्या चीन दौऱ्यावर रवाना. इराणचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. या दौऱ्यात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. आसामचे नवीन मुख्यमंत्री म्हणून भाजपा नेते सर्वानंद सोनोवाल यांचा आज शपथविधी, पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती. श्रीनगरमध्ये घरात लपून बसलेले दोन दहशतवादी सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत ठार. येमेनमध्ये झालेल्या आत्मघातकी कार बॉम्बस्फोटात पंचेचाळीस सुरक्षा रक्षक मृत्युमुखी. दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेल्या पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आंबोलीमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. स्मार्ट सिटीसाठी झालेल्या जलदगती स्मार्ट सिटी स्पर्धेचे निकाल आज जाहीर करण्यात आले असून त्यात तेरा शहरांची निवड. सुमारे तेरा वर्षांपासून रखडलेल्या चाबहार बंदराच्या विकासामुळे व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे, केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरींनी व्यक्त केला विश्वास. देशातल्या युवा शक्तीचं सामर्थ्य ओळखून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाची घोषणा केली असून भारताला बलशाली बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारी ही योजना असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यसभेच्या सहा सदस्यांच्या सदस्यत्वाची मुदत येत्या जुलै महिन्यात संपत असल्यामुळे निवडणूक घेण्याची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. राज्य विधिमंडळाच्या विधान परिषदेच्या दहा सदस्यांच्या सदस्यत्वाची मुदत सात जुलैला संपत असल्यामुळे येत्या दहा जूनला या पदांसाठी निवडणूक. सार्वजनिक गणेशोत्सवांना भेडसावणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीनं येत्या सव्वीस तारखेला महाराष्ट्र गणेशोत्सव महासंघातर्फे मुंबईत परळ इथे बैठकीचं आयोजन. मान्सूनपूर्व कामकाज शीघ्रगतीनं पूर्ण करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा आयुक्त अजय मेहता यांचा निर्णय.